तुझ्या घरात यायची सुद्धा लायकी नसलेल्या या मिडल क्लास मुलीने फसवलं तुला प्रॉपर प्लॅनिंग करून. तिची ना लायकी नाहीये तुझी बायको.
माझ्या बायकोचा झालेला अपमान मी नाही टॉलरेट करू शकत.
इथे अर्णव ईश्वरीला डान्स करायला सांगितलेलं असतं. आलेल्या सर्व गेस्टने आणि घरातल्या माणसाने अर्णवला फोर्स केलेलं असतं, काही झालं तरी आम्हाला कपल डान्स बघायचा आहे. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीला म्हणतो की आपण एका गाण्यावर डान्स करूया. तेव्हा इथे अर्णव ईश्वरी दोघे जण आता सेंटरला येऊन उभे राहिलेले असतात. तेव्हा अर्णव म्हणतो, Miss Indore, let's do it. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर पण इथे बघा ना, सगळेजण आपल्याकडेच बघतायत, मला तर लाज वाटते. तेव्हा अर्णव म्हणत असतो, पण तू त्यांच्याकडे बघू नकोस, तू माझ्याकडे बघ ना, माझ्याकडे बघ, आपण दोघे जण डान्स करूया. आणि तसंही मिस इंदोर, आपल्याला फक्त एकाच गाण्यावरती डान्स करायचा आहे आणि तसंही आतापर्यंत मी तुझ्या तालावरती नाचत आलोयच ना. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय सर तुम्ही माझ्या तालावरती नाचता, काही काय बोलता सर? तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, आपल्याला डान्स परफॉर्मन्स करायचा आहे, फाईट परफॉर्मन्स नाही. तेव्हा ईश्वरी हसायला लागते आणि म्हणते, ठीक आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरी दोघे जण छान असा गाण्यावरती आता कपल डान्स करत असतात. ओल्या सांजवेळी या गाण्यावरती खूपच सुंदर असा डान्स दोघेही करत असतात. तेव्हा मामा अंजली हे दोघे तर प्रचंड खुश झालेले असतात. त्या दोघांना एकत्र बघण्यासाठी यांचे डोळे आधीपासूनच आसुसले होते. त्या दोघांची मनातली इच्छा अर्णवने ईश्वरी बरोबर लग्न करून पूर्ण केलेली असते. तेव्हा इथे अर्णव ईश्वरी दोघे जण डान्स करत असतात. तेव्हा नम्रता आणि आकाश दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा आकाश नम्रताला खुणावतो आणि म्हणतो की हे चित्र मला सुद्धा लवकरच पूर्ण करायचं आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो नम्रता लगेच लाजायला लागते. तर इथे अर्णव आणि ईश्वरी डान्स करत असताना एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणत असतो की मिस इंदोर, खरंच सांगू का, आजूबाजूला कोणी आहे हे सुद्धा सगळं विसरायला होतंय. तेव्हा ईश्वरी म्हणते, पण माझ्या सगळं लक्षात आहे सर. तेव्हा अर्णव म्हणतो, पण या सगळ्यांच्या नजरेत आपण परफेक्ट कपल आहोत ना? तेव्हा ईश्वरी म्हणते, त्या सगळ्यांच्या नजरेत आहोत की नाही मला माहिती नाही, पण सर तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय का की आपण दोघे जण परफेक्ट कपल आहोत, परफेक्ट मॅच कपल आहोत? तेव्हा अर्णव म्हणतो, नाही, मला अजून तरी असं वाटत नाही की आपण दोघे जण परफेक्ट मॅच कपल आहोत. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघते, आपल्या मनामध्ये म्हणत असते की सर म्हणाले की आपण अजूनही परफेक्ट मॅच कपल नाही, पण यापुढे परफेक्ट मॅच कपल हो की नाही हे सुद्धा म्हणाले नाही सर. म्हणजे सरांच्या मनामध्ये असं आहे का की पुढे जाऊन आम्ही कधीच परफेक्ट मॅच कपल होणार नाही? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे अर्णव ईश्वरी दोघे जण एकमेकांकडे बघत असतात. राकेश भयंकर चिडलेला असतो, तो एका बाजूला येऊन उभा राहतो. तेव्हा ज्या बाईने सुपारी घेतलेली असते ती सुद्धा तिथे येते. तेव्हा राकेश म्हणत असतो, काय गे, काय चाललंय काय तुझं? एवढे पैसे काय तुम्हाला असेच दिलेत का? त्या पैशांचा काहीतरी उपयोग करता येत नाहीये का तुम्हाला? इतकी चांगली संधी चालून आली होती त्या अर्णवला मारण्याची, का संधी जाऊ दिली ती? तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर तो अर्णव आज ढगात नाही केला ना तर मी तुम्हाला ढगात पाठवेन, आत्ता सांगून ठेवतोय. तेव्हा इथे आता ती बाई म्हणत असते की सर आता त्याचा गेम केलाच असता, पण त्याची ती बायको आहे ना त्याच्या, आजूबाजूला सतत फिरत आहे ती, त्यामुळे त्याला मारता येत नाहीये. त्याच्या बायकोमुळे त्याचा जीव वाचलाय, नाहीतर कधीच त्याला उडवला असता. तेव्हा राकेश म्हणतो, हे बघा, कारणं द्यायची नाहीये मला, एवढे पैसे मी मोजलेत, कारण घरातल्या घरात मला त्याला मारायचं नाहीये म्हणून, कारण मी जर त्याला मारलं तर या प्रकरणामध्ये मी अडकू शकतो, नाहीतर कधीच कधीच त्याचा खेळ संपवला असता. तुमच्यासारख्यांची गरज सुद्धा मला लागली नसती. जर मी कुणाला मारायला गेलो ना तर मागचा पुढचा विचार मी करत नाही, त्या माणसाचा गेम लवकरात लवकर करून टाकतो, कळलं? तेव्हा मी सांगतोय तुम्हाला, बोलण्यात वेळ वाया घालवायचा नाही आणि लवकर हे काम करून टाकायचं. आजच्या आज मला त्या अर्णवला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं बघायचं आहे, कळलं का? तेव्हा ती बाई म्हणते, हे बघा, घरामध्ये एवढ्या माणसांच्यात काही मारता येत नाहीये, एक काम करते, गॅस लिकेजचं कारण करते आणि त्या अर्णव राजे शिर्केला स्वयंपाक घराण्यात घेऊन जाते आणि तिथे नेऊन त्याचा गेम करते, चालेल ना? राकेश म्हणतो, काय करायचंय ते करा, पण आजच्या आज अर्णव राजे शिर्केचा गेम झालाच पाहिजे, त्याला इथे मेलेलं बघायचंय मला, कळलं का? तेव्हा इथे राकेशने आता त्या बायकांना जणू धमकीच दिलेली असते. तर इथे अर्णव फोनवरती बोलत उभा असतो. तेव्हा ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं. तेव्हा इथे ईश्वरीच्या कानाच्या मागची साखळी ही आता पडलेली असते. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघत ती आता लावत असते. तेवढ्यातच ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं. तेव्हा अर्णव फोनवरती बोलत असतो. ईश्वरी त्याच्याकडे एकटक बघत असते. तेव्हा ती साखळी आता ती न लावता अर्णवला लावायला सांगते. ईश्वरीला सुद्धा अर्णवच्या मनामध्ये काय चालू आहे आपल्याबद्दल ते ऐकून घ्यायचं असतं. तेव्हा ईश्वरी येते आणि म्हणते, सर. तेव्हा अर्णव म्हणतो की एक मिनिट हा, मी तुमच्या बरोबर नंतर बोलतो. तेव्हा अर्णव म्हणतो, काय झालं मिस इंदोर? तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्ही ही साखळी जरा लावाल का? तेव्हा अर्णव म्हणतो, कोण मी? तेव्हा ईश्वरी म्हणते, हो, समोर तुम्हीच उभे होतात ना, म्हणून तुम्हाला सांगितलं ही साखळी इथे लावायची आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, कुठे? ईश्वरी म्हणते, आंबाड्यात. तेव्हा अर्णव म्हणतो, मला जमेल का? ईश्वरी म्हणते, हो, फक्त इथे अडकवा सर. तेव्हा इथे अर्णव आपला मोबाईल ईश्वरीच्या हातामध्ये देतो आणि ती साखळी घेऊन आता आंबाड्यामध्ये लावत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर, मगाशी मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं नाही सर. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, इथे आता तुला भूक लागली असेल ना, तू इतका डान्स केलायस, सकाळपासून तुझी धावपळ सुरू आहे, नाचून नाचून तुला भूक लागली असेल, तू काहीतरी खाऊन घेतेस का? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर बरोबर तुम्ही विषय बदललात ना, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मला द्यायचं नाहीये का? तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर, तुला माहिती आहे ना, मग तरी सुद्धा तू पुन्हा पुन्हा मला तो प्रश्न का विचारतेस? तेव्हा ईश्वरी म्हणते, ठीक आहे सर, तुम्हाला जर त्या प्रश्नाचं उत्तर नसेल द्यायचं तर मी पुन्हा तुम्हाला तो प्रश्न विचारणार नाही. पण प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीला त्या प्रश्नाचं उत्तर ऐकायचं असतं, कारण पुढे जाऊन ते परफेक्ट मॅच कपल होणार आहेत की नाही हे सुद्धा तिला जाणून घ्यायचं असतं. पण अर्णवला तिच्यावरती हे नातं जबरदस्तीने लादायचं नाहीये, म्हणून आता परफेक्ट मॅच होण्याची जबाबदारी ही फक्त अर्णवची नाहीये तर ईश्वरीची सुद्धा आहे आणि त्याची जाणीव ईश्वरीला स्वतःहून झाली पाहिजे असं अर्णवला वाटतंय. त्यानंतर प्रेक्षकांनो, ते दोघे बोलत असताना तिथे नम्रता येते आणि ती म्हणत असते की ईशू, अगं आईचा व्हिडिओ कॉल आलाय, आईला आहे ना तुझ्याजवळ बोलायचंय आणि बाबांना सुद्धा तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा इथे ईश्वरी आणि नम्रता दोघी जणी व्हिडिओ कॉलवरती बोलण्यासाठी आता बाहेर जातात. ईश्वरी म्हणते, अर्णव सर मी आलेच हा, तेव्हा अर्णव म्हणतो ठीक आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे अर्णव परत फोनवरती बोलत असताना तिथे ती बाई येते आणि म्हणत असते की सर, तिथे बाहेर किचनमध्ये गॅस लिकेज होतोय, कुणाला सांगू मी? तेव्हा अर्णव म्हणतो काय गॅस लिकेज होतोय, बघू दे मला काय होतंय ते. त्यानंतर अर्णव स्वतः आता गॅस लिकेज होत असतो ते बघायला गेलेला असतो. तेव्हा इथे राकेशला आनंद होतो की चला आता तरी इथे अर्णवचा खेळ संपला. त्याचबरोबर प्रेक्षकांनो ईश्वरी इथे फोनवरती बोलायला गेलेली असते. तेव्हा ती बाई म्हणते या साहेब या, इकडे या, हे बघा ना इथे आता गॅस लिकेज होतोय, सिलेंडर लिकेज होतोय. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे सिलेंडर लिकेज होतोय हे आता सांगायला आल्यानंतर अर्णव चेक करत असतो. अर्णव म्हणत असतो कुठे लिकेज होतोय सिलेंडर, हे काय सगळं तर व्यवस्थित आहे, तुम्ही कशाला बोलवलेत मला इथे, सिलेंडर लिकेज होत नाहीये, मग काय प्रॉब्लेम आहे, असं अर्णव आता विचारत असतो. तेवढ्यातच प्रेक्षकांनो अर्णवला संशय येतो की माझ्या पाठीमागे काहीतरी खुरापती चालू आहे. तेव्हा इथे अर्णव मागे वळून बघतो तर काय, इथे सर्व बायकांनी आता मोठमोठी हत्यारं काढलेली असतात. एका बाईच्या हातामध्ये धारदार एवढा मोठा चाकू, त्याच्याच बरोबर धारदार एवढा मोठा कोयता, इथे हॉकी, बऱ्याच बायका असतात आणि प्रत्येकीच्या हातामध्ये एक एक हत्यार असतं. तेव्हा अर्णव विचारतो कुणी पाठवलंय तुम्हाला इथे, सांगा ना कुणी पाठवलंय, कुणाच्या सांगण्यावरून आला तिथे? त्यानंतर प्रेक्षकांनो त्या बायका आता अर्णववरती हल्ला करतात, त्याला जोरात लाथ मारतात. तेव्हा अर्णव जाऊन आता गोणींवरती मागे पडतो आणि त्याला इथे जबरदस्त आता मार बसलेला असतो. सगळ्याच लेडीज असतात, आता लेडीज बायकांवरती हात तरी कसा उगारायचा? तेव्हा प्रेक्षकांनो ती बाई आता अर्णववरती जेव्हा हात उगारते तेव्हा अर्णव तिच्यावरती इथे जोरदार फाईट आता उगारतो, पण तिला मारत नाही. तेव्हा अर्णव म्हणतो हे बघा मी मुलींवरती हात नाही उचलत, लेडीजला मी नाही मारत, तेव्हा तुम्ही एक काम करा, गुपचूप इथून निघून जा, मला उगाच माझा नियम मोडायला लावू नका. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे अर्णव बोलत असतो तेवढ्यातच ती बाई त्याच्यावरती पुन्हा हल्ला करते. तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला मारण्यासाठी ती गुंड बाई कोयता उचलते. तेवढ्यातच तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी त्या बाईचा हात पकडते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते एक मिनिट, मी माझ्या नवऱ्याला अर्णव सरांना काही सुद्धा होऊ देणार नाही, कळलं तुम्हाला? तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव बघतो तर काय, त्या ठिकाणी ईश्वरी आलेली असते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते सर तुम्हाला मी काही होऊ देणार नाही. तेव्हा अर्णव ईश्वरीला पकडतो आणि आता तिला पकडून इथे फाईट करत असतो, तिला उचलून त्या बायकांना आता मारत असतो. ईश्वरी आल्यामुळे इथे आता अर्णवला फायदाच होतो, कारण तो स्वतः त्यांना टच करू शकत नाही, पण ईश्वरीला उचलून तो त्यांना आता मारायला लावत असतो. तेव्हा सगळ्या बायका आजूबाजूला पडत असतात. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णवला मारण्यासाठी ज्या बायका आलेल्या असतात त्यांना धडा शिकवण्यासाठी तिथे ईश्वरी त्यांना काफी असते. तेव्हा अर्णव बरोबर इथे ईश्वरीचा आता फायदा करून घेतो आणि त्या बायकांना धडा शिकवतो. तेव्हा इथे ईश्वरी जेव्हा त्या बाईला मारते, अर्णव म्हणतो अरे वा बढिया आहे, तुला येते का फाईट करता? तेव्हा ईश्वरी म्हणते मग इंदौर से हम. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता त्या बाईला मारण्यासाठी ईश्वरी आणि अर्णव दोघे जण बरोबर तिला किक मारतात आणि त्यानंतर ईश्वरी त्या बाईची मान पकडते आणि पाण्यामध्ये टाकते. तेव्हा इथे ती बाई सुद्धा आता बाजूला जाऊन पडते.
त्यानंतर सर्वजण घाबरतात आणि तिथून पळून जातात. त्यानंतर ईश्वरी त्यांचा पाठलाग करत असते. तेव्हा अर्णव तिला पकडतो आणि म्हणतो, मिस इंदोर जाऊ दे जाऊ दे त्यांना, त्या गेल्या. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मला जाऊ द्या ना, त्या कुठे जातात ते मला बघायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर अरे मी त्या बायकांना टच केलं नाही, मी त्यांच्यावरती हात उगारला नाही, पण माझ्या बायकोने त्यांच्याबरोबर मस्त फाईट केलं, डुशूम डुशूम मारलं त्यांना. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर हे काय बोलताय तुम्ही, तुमच्यावरती आता प्राणघातक हल्ला झाला आणि तुम्हाला मस्करी सुचते. तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोर तू होतीस म्हणून माझा जीव वाचला, नाहीतर मी आता वरती ढगात गेलो असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर गप्प बसा, तुम्ही काही बोलू नका, आपल्या घरामध्ये कार्यक्रम आहे, आपल्या घरामध्ये इतकी माणसं आहेत आणि इथे तुमच्यावरतीच हल्ला होतो, कुणी बरं केला असेल तुमच्यावरती हल्ला, कोण होतं, कुणीतरी घरातलंच होतं का? तेव्हा ईश्वरी म्हणते, सर हा हल्ला त्या नराधमाने तर केला नसेल ना, त्याची हिंमत खूपच जास्त वाढत चालली सर, त्याला धडा शिकवायलाच हवा. आता तुम्हाला जर काही झालं असतं तर त्या राकेशने या बायकांना पैसे देऊन इथे बोलावलं असेल, त्याला तर मी सोडणार नाही. तेवढ्यातच तिथे राकेश येतो. राकेश म्हणत असतो, अर्णव अरे काय आहे, कोण होत्या या बायका आणि तुझ्यावरती हल्ला करण्यासाठी का आल्या होत्या? तेव्हा अर्णव ईश्वरी दोघे जण त्याच्याकडेच बघत असतात. तेव्हा इथे राकेशची नाटकं बघून ईश्वरीला खूपच जास्त राग आलेला असतो. तेव्हा राकेश म्हणत असतो, अर्णव अरे बघितलंस, तुला वाचवताना माझी काय हालत झाले, त्या बायकांनी माझ्यावरती वार केला रे, हे बघ ना. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, तू माझा जीव वाचवलास. तेव्हा राकेश म्हणतो, हो तुझा नाही जीव वाचवणार तर कुणाचा वाचवणार सांग बरं. हे बघ त्या बायकांना मी अडवायला गेलो तर त्यांनी माझ्यावरतीच वार केला आणि त्या पळून गेल्या रे. तेव्हा प्रेक्षकांनो इथे अंजली येते आणि म्हणते, चिंटू ईश्वरी अरे कुठे आहात तुम्ही, काय काय झालं तुम्हाला? तेव्हा राकेश म्हणत असतो, अगं बघ ना अंजली, इथे अर्णवला वाचवता वाचवता त्या बायकांनी माझ्यावरती वार केला आणि त्या पळून गेल्या ग. तेव्हा अंजली म्हणते, अरे बापरे किती लागले तुम्हाला, तुम्ही चला बरं माझ्याबरोबर चला, आधी मला तिथे पट्टी वगैरे लावू दे, चला माझ्याबरोबर. तेव्हा इथे राकेश अंजली बरोबर जात असताना मागे बघून इथे आता अर्णव आणि ईश्वरीला डोळा मारत असतो. तेव्हा इथे राकेशला आठवतं, तो गेटपाशी उभा असतो ही न्यूज ऐकायला की अर्णव गेला, कारण त्याने सांगितलेलं असतं आता अर्णव गेला ही बातमी सांगायलाच तुम्ही माझ्याकडे यायचं, कळलं का? तेव्हा त्या बायका धावत पळत जाताना राकेश विचारत असतो, काय झालं, त्यांचा गेम झाला का, गेला का अर्णव ढगात? तेव्हा ती बाई म्हणते, जाऊ दे आम्हाला हे काम करायचं नाही, तो माणूस आणि त्याची बायको दोघेही खूपच जास्त डेंजरस आहेत, त्यांनी आम्हाला खूप मारलं, आता आम्ही हे काम करणार नाही. तेव्हा इथे राकेश म्हणतो, एक मिनिट, तो चाकू दे इकडे, आणि त्या चाकूने स्वतःच्या हातावरती वार करून घेतो आणि म्हणतो, जा आता जा. त्यानंतर प्रेक्षकांनो राकेशवरती कुणालाही संशय येऊ नये म्हणून त्याने हाताला तो चाकू मारून घेतलेला असतो. त्याचबरोबर इथे राकेश अर्णवकडे बघून हसत असतो आणि मग तिथून निघून जातो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर बघितलं ना, या नराधमाने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला, याला काही करून सर धडा शिकवलाच पाहिजे, नाहीतर काय करेल काही सांगता येत नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता अंजली राकेशच्या हाताला पट्टी करत असते. ती म्हणत असते, काय हो किती लागले तुमच्या हाताला? तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, अगं अंजली मग काय करू, त्या बायका आपल्या अर्णववरती हल्ला करत होत्या ग, मग त्यांना अडवायला मी गेलो आणि त्या माझ्यावरती तिथे वार करून निघून गेल्या. तेव्हा मामा म्हणत असतात, तरी बरं बरं झालं कुणाच्या जीवावरती बेतलं नाही, सगळेजण सुखरूप आहेत, ते खूप चांगलं झालं. तेव्हा इथे राकेश आता म्हणत असतो, हो ना मामा, मी होतो ना तिथे, मी कुणाला काही होऊ दिलं नसतं, स्पेशली आपल्या अर्णवला, त्याच्यावरती मी कुणालाही हल्ला करू दिला नसता.
तेव्हा इथे आता वल्लरी म्हणत असते की बघितलं ना, जावई बापू होते म्हणून अर्णवला त्यांनी वाचवलं, अर्णवला काही होऊ दिलं नाही. खरंच जावयाच्या बाबतीत आपल्या घराने अगदी नशीब काढले. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की मामी, अहो आपल्या अर्णवचा जीव धोक्यात असताना मी काय स्वस्त बसणार होतो का? मी त्याचा नाही जीव वाचवणार तर कोण वाचवणार? तेव्हा वल्लरी म्हणते हो ना, पण अहो हे सगळ्याच माणसांना कळतंय का की ही सगळीच माणसं आपली आहेत, आपण यांच्यासाठी नाही करणार तर कोण करणार, असा विचार सगळेजणच करत नाही, तर तुम्ही केलात ना जावई बापू. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो की मी इथे अर्णवचा जीव वाचवण्यासाठी हे सगळं केलं अंजली, नाहीतर मी कशाला गेलो असतो या सगळ्यात पडायला. तेव्हा अंजली म्हणते की तुम्ही दोघे जण ठीक आहात ना, चिंटू ईश्वरी तुम्ही दोघे जण ठीक आहात ना? तेव्हा अर्णव म्हणतो ताई मी एकदम ठीक आहे, प्लीज तू टेन्शन घेऊ नकोस. त्यानंतर अर्णव म्हणतो की आकाश तू एक काम कर, नम्रताला जाऊन घरी सोड बरं. तेव्हा आकाश म्हणतो ठीक आहे दादा. तेव्हा आकाश नम्रताला सोडायला जात असतो. तेव्हा वल्लरीला खूपच जास्त राग येतो, कारण वल्लरीची इच्छा असते की आकाशने नम्रताला सोडायला जाऊ नये. त्यानंतर नम्रता ईश्वरीला भेटते आणि आता घरी जायला निघते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता राकेशला खूप आनंद झालेला असतो, कारण त्याने आता सगळं इथे क्रेडिट स्वतःला घेतलेलं असतं. तेव्हा इथे ईश्वरीला खूपच जास्त राग येतो. जेव्हा इथे राकेश आपल्या मनामध्ये म्हणत असतो की माझी इंदोरी जिलेबी किती घाबरली आणि तिथे उभी राहिली, असं वाटतंय की तिला इथे खेचून आता स्वतःच्या मिठीत घ्यावं, इतकी सुंदर दिसते घाबरताना माझी इंदोरी जिलेबी. त्यानंतर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये इथे ईश्वरी खूपच जास्त घाबरलेली असते. ईश्वरी अर्णवला मिठी मारते आणि म्हणत असते की सर आज जर तुम्हाला काही झालं असतं ना सर तर मी जगू शकले नसते, मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते सर, तुम्हाला काही झालं तर मी खरोखर जगू शकणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की गणू बाप्पा इथे अर्णव सरांना काही होऊ देऊ नका, अर्णव सरांवरती कुठलेही विघ्न कुठलेही संकट येऊ देऊ नका, प्रत्येक संकट त्यांच्यापासून दूर जाऊ दे, माझ्यासाठी त्यांना तुम्ही काहीही होऊ द्यायचं नाही, माझ्यासाठी अर्णव सर खूप जास्त महत्त्वाचे आहेत असं ईश्वरी गणू बाप्पाला म्हणत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो राकेश म्हणत असतो अहो सरकार कुणाला फोन करताय तुम्ही? तेव्हा इथे अंजली म्हणते की मी पोलीस स्टेशनला फोन करते, पोलिसांना फोन करून मी त्या बायकांना पकडायला सांगते. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो ही माझी मूर्ख बायको या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करते, जर हिने माझ्या विरोधात कंप्लेंट केली आणि पोलीस जर या प्रकरणाचा शोध घ्यायला लागले तर हे सगळं माझ्या अंगी येईल, माझ्यावरती शेकेल, माझं नाव सगळ्यांना कळेल, त्यामुळे आताच्या आता हिला थांबवायला हवं, नाहीतर पोलीस तपास करतील आणि तेव्हा या प्रकरणात माझं नाव निघेल. तेव्हा इथे पोलीस आलेले असतात. तेव्हा इथे अर्णव म्हणतो इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे काय करताय? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की काल तुमच्यावरती ज्या बायकांनी हल्ला केला त्या कोण होत्या काही माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा इथे राकेश म्हणतो पण कंप्लेंट कुणी केली? तेव्हा अर्णव राजे शिर्के यांनी कंप्लेंट केली आता असं सांगितलं जातं. तेव्हा अर्णवला खूप आश्चर्य वाटतं.